नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य पालकमंत्री केसरी पाटण येथे ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी तसेच नवीन चेहरे मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानात मित्रांनो पंचमिंद केसरी सर्जासुद्धा मित्रांनो दाखल झाला आहे. सर्जा आज आपला मला वाटतं गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारवरून मित्रांनो शंभर टक्के पालताना मित्रांनो दिसेल. तसेच मित्रांनो आजच्या मैदानात दशमिंद केसरी बकासूरसुद्धा सकाळीच दाखल झाला आहे. आणि मित्रांनो आपल्या सर्वांना आतुरता असते की आपल्या आवडती नंदी नक्की कोणत्या गटात पळतील. तर मित्रांनो आज bakasur आणि कारुंडेकरांचा चिक्या हा पायरा मित्रांनो शंभर टक्के फिक्स झाला आहे. आणि मित्रांनो आता गटाच्या चिठ्ठ्या काढल्या आहेत, त्यामुळे थोडा उशिरा गट आहे. बकासुरचा पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, bakasur आणि कारुंडेकरांचा चिक्क्या आज गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक एकवरती किंवा गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक तीनवरून शंभर टक्के पालताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.